नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवरील आपलं धाराशिव या सदराचं हा 50वा आपण भाग सादर करत आहोत. देशात सर्वत्र येत्या स्वातंत्र्य दिनानिमित्त घर घर हर घर तिरंगा हा उपक्रम शासनानं राबविण्याचं ठरवलं आहे. जिल्ह्यातही त्यासाठी प्रशासन रॅली, त्यानंतर पत्रक आणि थेट जनतेशी संवाद साधून हर घर तिरंगा फडकवावा असं आव्हान करत आहे. त्यासाठी घराच्या छतावर किंवा घरावर कोणत्या आकाराचा ध्वज, राष्ट्रीय ध्वज लावावा याविषयी माहिती दिली जात आहे. जिल्ह्यात जवळपास सर्वच पोस्ट कार्यालयात राष्ट्रध्वज विक्रीसाठी उपलब्ध असल्याचीही माहिती मिळत आहे. तेव्हा नागरिकांनी, धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांनी आपल्या घरावर स्वातंत्र्य दिनी तिरंगा फडकावून देशाविषयी आपली भावना प्रकट करावी असं आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल हे तुम्हा सर्वांना आवाहन करत आहे. काल <clears throat> Nagpur ते थेट गोवा असा जो केंद्र सरकारचा शक्तीपीठ नावाचा महामार्ग होऊ घातला आहे, तो महामार्ग रद्द करावा अशी महाराष्ट्रातून ज्या ज्या 22 जिल्ह्यातून हा मार्ग जाणार आहे तेथून जोरदार अशी मागणी होत आहे. काल धाराशिव जिल्ह्यातील या महामार्गामुळे ज्यांच्या जमिनी जाणार आहेत आणि त्याचं नुकसान होणार आहे अशा शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन हा महामार्ग रद्द करावा अशी मागणी केली आहे. अभिजित देशमुख पडवळ आणि त्यांच्या सहकार्याने अनेक शेतकऱ्यांबरोबर याबद्दलचं निवेदन काल जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. हा महामार्ग कसा <clears throat> अयोग्य आहे याबाबत संपूर्ण राज्यातच राज्यातील शेतकऱ्यांची ओरड असून बहुतांशी या महामार्गासाठी सुपीक अशा जमिनीच अधिग्रहित कराव्या लागणार असल्यामुळं त्याचा फटका राज्याच्या एकूण अर्थव्यवस्थेलाही बसू शकतो असं काही अभ्यासकांनी पण दाखवून दिलं आहे. हा महामार्ग रद्दच करावा अशी सगळीकडून मागणी होत आहे. जिल्ह्यात <clears throat> राज्य सरकारनं अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. जवळपास <clears throat> 4-5 लाखाच्या वर महिला भगिनींनी यासाठी आपले अर्ज दाखल केले आहेत. त्यातील जिल्ह्यातील अनेक महिलांचे अर्ज शासनाच्या वेबसाईटवर अपलोड पण झाले असून बहुतांशी अर्ज मंजूर पण झाले आहेत. ज्यांचे अर्ज नामंजूर झाले आहेत त्यांना प्रशासन सूचना देत असून असलेल्या त्रुटी दूर करा असंही त्यांना सांगण्यात येत आहे. त्यामुळं सर्वत्र सध्या ह्या लाडक्या बहिणींची आपला अर्ज मंजूर झाला की नाही, मग काही त्रुटी आहेत का हे पाहण्याचीच लगबग सुरू असल्याचं दिसून येत आहे. जिल्ह्यातून गेल्या आठवडा अखेरपर्यंत जवळपास 1.75 लाख लाडक्या बहिणींचे ह्या 1500 रुपये अनुदानासाठीचे अर्ज मंजूर झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून मिळत आहे. आणि या 1.75 लाख महिलांच्या खात्यावर शक्यता या 17 ऑगस्ट रोजी प्रत्येकी 3000 म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचं हे 1500 रुपयाचं अनुदान पडेल अशी माहिती मिळत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.